लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं संपूर्ण राज्यभर राजकीय हालचालींना वेग आलेला आपल्याला दिसत आहे. बऱ्याच मतदारसंघाचं जागा वाटप पूर्ण झालं आहे, तर अजून देखील काही मतदारसंघातील उमेदवार घोषित करण्याचे शिल्लक आहे. अशातच बऱ्याचशाच मतदारसंघामध्ये जाहीर झालेल्या उमेदवारीवरून पक्षांतर्गत नाराजी दिसून येत आहे. त्यामुळे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत या नाराजीचा फटका महायुती आणि महाविकास आघाडीला बंडाच्या रूपाने मिळण्याची शक्यता आहे. अशातच भाजपाकडून घोषित करण्यात आलेल्या माढा लोकसभा मतदारसंघातील रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीबद्दल मोहिते पाटील गटात नाराजीचा सूर पाहायला मिळत आहे आणि पक्षश्रेष्ठींच्या मध्यस्थीनंतर देखील ही नाराजी दूर झाली नाहीये. त्यामुळे इच्छुक असलेल्या धैर्यशील मोहिते पाटील हे यंदाच्या निवडणुकीत बंड करण्याच्या तयारीत आहेत. अशातच गेल्या आठवड्यामध्ये माढा लोकसभा मतदारसंघाचा भाजपचा उमेदवार बदलला जाणार अशा चर्चा देखील सुरू होत्या, परंतु त्या सर्व चर्चा हवेत उडाल्या. त्यानंतरच्या काळात या मतदारसंघाचे इच्छुक उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांनी संपूर्ण मतदारसंघाचा दौरा करत कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेण्याचा प्रयत्न केला. त्याच दरम्यान अनेक ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील यांना कार्यकर्त्यांकडून तुतारी हाती घेण्याची विनंती करण्यात आली. सोबतच यंदाच्या लोकसभा निवडणुकीत कोणत्याही परिस्थितीत आपण माढ्याच्या मैदानात उतरावं अशी देखील इच्छा बऱ्याचशाच कार्यकर्त्यांनी त्यांना बोलून दाखवली. त्याच निमित्तानं धैर्यशील मोहिते पाटील ही यंदाची लोकसभा निवडणूक लढणार हे आता जवळपास निश्चित झालं आहे. परंतु त्यांची उमेदवारी ही अपक्ष असणार की शरद पवार गटाकडून याबद्दल अजून देखील प्रश्नचिन्ह आहे. अशातच गेल्या 2 दिवसापासून या मतदारसंघात राजकीय हालचालींना वेग आलेला दिसत आहे. एकंदरीत कार्यकर्त्यांच्या इच्छेनुसार मोहिते पाटील हे माढा लोकसभा मतदारसंघातून तुतारी हाती घेणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. त्याच निमित्ताने धैर्यशील मोहिते पाटील यांनी जर या मतदारसंघाची निवडणूक शरद पवार गटाकडून लढली तर त्याचे पडसाद या मतदारसंघावर कशा प्रकारे पडतील याचाच आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी किरण आणि आपल्या सर्वांचं chapakata या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत. खरं तर या अगोदर माढा लोकसभा मतदारसंघातून शरद पवारांनी राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांना आपला पाठिंबा देण्याचा निश्चित केलं होतं. परंतु ऐनवेळी महादेव जानकर यांनी आपला महाविकास आघाडीसोबत जाण्याचा विचार बदलला आणि पुन्हा एकदा ते महायुतीमध्ये सामील झाले. त्यामुळे आता माढा लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीमधून कोण मैदानात असणार याबद्दल प्रश्नचिन्ह तयार झाले आहे. अशातच या मतदारसंघातील भाजपचे इच्छुक उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांची मनधरणी करण्याचं काम सध्या शरद पवार गटाकडून सुरू आहे. तर दुसरीकडे मोहिते पाटील गटातील देखील बरेचसे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे देखील शरद पवारांसोबत जाण्यासाठी इच्छुक असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटील यंदाची माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही शरद पवार गटाकडून लढण्याची शक्यता दिसून येते. परंतु असं झालं तर मात्र या मतदारसंघातून भाजपच्या रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना ही निवडणूक जिंकणं फार कठीण जाणार आहे. या मतदारसंघात महायुतीचे जास्तीचे आमदार असले तरी देखील वैयक्तिकरित्या मोहिते पाटील यांना मानणारा मोठा असा मतदार वर्ग या मतदारसंघामध्ये दिसून येतो. त्याच कारणाने धैर्यशील मोहिते पाटील हे यंदाच्या निवडणुकीत महायुतीला जड जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे यंदाची माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही अत्यंत चुरशीची होणार आहे. एकूणच माढा लोकसभा मतदारसंघाची संपूर्ण राजकीय गणिते ही आता धैर्यशील मोहिते पाटील यांच्या निर्णयावर अवलंबून आहेत.
भाजपचे वरिष्ठ नेते मोहिते पाटलांची मनधरणी करू शकले तर मात्र या मतदारसंघातून शरद पवार गटाचा चेकमेट झालेला दिसेल, कारण सध्या तरी या मतदारसंघात महाविकास आघाडीकडे दुसरा असा तगडा चेहरा नाहीये जो महायुतीला जोरदार अशी लढत देऊ शकेल. त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटील हा एकमेव पर्याय आता शरद पवार यांच्याकडे शिल्लक राहिला आहे. त्यामुळे मोहिते पाटील गट पवारांच्या गळाला लागणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. खरं तर धैर्यशील मोहिते पाटील हे सुरुवातीपासूनच माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढण्यासाठी इच्छुक होते, परंतु गेल्या 5 वर्षापासून आपण सातत्यपूर्णरित्या जिल्हाभर भारतीय जनता पार्टीच्या हिताचं काम केलं असल्याकारणाने यंदाची लोकसभेची उमेदवारी ही आम्हालाच दिली जावी असा मानस मोहिते पाटील गटाने हा भारतीय जनता पार्टीला बोलून दाखवला होता. परंतु भाजपने त्यांना डावलत पुन्हा एकदा या मतदारसंघाची उमेदवारी ही रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना दिली. त्यामुळेच मोहिते पाटील गटाने बंडाचा पवित्रा घेतला आहे. त्याच निमित्ताने धैर्यशील मोहिते पाटील हे या मतदारसंघाची निवडणूक अपक्ष लढणार अशा चर्चा होत्या. परंतु गेल्या 2 दिवसापूर्वी एका कार्यक्रमाच्या निमित्ताने शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे हे या मतदारसंघात आले असता त्यांनी धैर्यशील मोहिते पाटील यांची भेट घेतली. खरं तर अमोल कोल्हे यांनी ही भेट राजकीय नसून स्नेहभेट असल्याचे स्पष्ट केले आहे. परंतु असं असलं तरी देखील कुठेतरी मोहिते पाटील गटाला परत एकदा आपल्याकडे घेण्याचा प्रयत्न शरद पवारांकडून चालू असल्याचं दिसून येत आहे. या बैठकीनंतर धैर्यशील मोहिते पाटील यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही, परंतु विजयसिंह मोहिते पाटील यांचे बंधू बाळाराजे मोहिते पाटील यांनी मात्र प्रतिक्रिया देत असताना माढा लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार हे यंदाच्या निवडणुकीत धोक्यात असल्याचे बोलून दाखवले. सोबतच आम्ही यंदाच्या निवडणुकीत तुतारी हातात घेण्याचा निर्णय घेतल्याचं देखील त्यांनी बोलून दाखवलं. त्यामुळे माढ्यातून धैर्यशील मोहिते पाटील हे शरद पवार गटाचे उमेदवार असणार यावर आता जवळपास शिक्कामोर्तब झाला आहे. त्याच निमित्ताने या मतदारसंघातील मोहिते पाटील गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये देखील प्रचंड उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. दुसरीकडे सध्याचे खासदार असलेले रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याबद्दल मतदारामध्ये नाराजीचं वातावरण पाहायला मिळत होतं. तसेच बरेचसे पदाधिकारी हे देखील रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी काम करण्यासाठी इच्छुक नव्हते. त्यामुळेच मोहिते पाटलांची उमेदवारी असावी ही त्यांची इच्छा होती आणि ही इच्छा मोहिते पाटलांच्या उमेदवारीने पूर्ण होण्याची शक्यता आहे. खरं तर माढा लोकसभा मतदारसंघात वैयक्तिकरित्या मोहिते पाटील गटाला मानणारा मोठा असा मतदारवर्ग आहे. उदाहरण बघायचं झालं तर गत लोकसभा निवडणुकीत एकट्या माळशिरस विधानसभा मतदारसंघातून भाजपच्या रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना जवळपास 1.25 लाख मतांचं लीड हे मोहिते पाटील गटामुळेच मिळालं होतं. तर या अगोदर 2014च्या लोकसभा निवडणुकीत देखील संपूर्ण देशभर मोदी लाट असून पण या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार विजयसिंह मोहिते पाटील हे विजयी झाले होते. त्यामुळे या मतदारसंघातील मोहिते पाटील गटाचं वर्चस्व हे मान्यच केलं पाहिजे. त्यामुळे कुठेतरी धैर्यशील मोहिते पाटील यांच्या उमेदवारीचा प्रचंड तोटा यंदाच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला होताना दिसणार आहे. यंदाच्या निवडणुकीत भाजप उमेदवाराच्या साथीला राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार असले तरी देखील वैयक्तिकरित्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये मात्र रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याबद्दल नाराजीचा सूर आहे. त्यामुळे एकूण एक या मतदारसंघातील मतदारांची साथ ही धैर्यशील मोहिते पाटील यांना मिळणार हे जवळपास निश्चित आहे. अशातच मोहिते पाटील यांनी या मतदारसंघाची निवडणूक शरद पवारांच्या साथीने लढवली तर मात्र या मतदारसंघात यंदा परिवर्तन घडलेलं आपल्याला दिसू शकतं. एकंदरीत येणाऱ्या 1-2 दिवसात धैर्यशील मोहिते पाटील हे काय निर्णय घेतील हे आपल्याला समजणार आहे. अशातच भाजप मोहिते पाटलांना म्हणवू शकलं नाही तर मात्र माढ्यातून महायुतीसाठी ही धोक्याची घंटा असणार आहे. याउलट मोहिते पाटील यांनी आपली इच्छा मागे घेत निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला तर मात्र या मतदारसंघातून पवार गटाचा चेकमेट झालेला दिसेल.
एकंदरीत येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत माढा लोकसभा मतदारसंघाचं गणित हे सध्या एकमेव मोहिते पाटील गटावर अवलंबून आहे. त्यामुळे येणारा आठवडा हा माढा लोकसभा मतदारसंघासाठी अतिशय महत्त्वाचा असणार आहे. एकूणच येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत धैर्यशील मोहिते पाटील यांनी शरद पवारांच्या साथीने माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवावी का, याबद्दल आपल्याला काय वाटतं हे आपण आम्हाला नक्की कळवा. आणि हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.